नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी चविष्ट आणि चमचमीत वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते. तर सर्वात आधी आपण वांग कसं भाजायचं ते बघणार आहोत. तर मी इथे मोठ्या आकाराचे वांग घेतलेलं आहे. याला मी असे तीन ते चार कट करून घेते आहे, बघू शकता या प्रकारे. आणि थोडं याला तेलही लावून घेत आहे. तेलामुळे काय होते, याच्यावरचे साल काढायला आपल्याला मदत होते. तर इथे गॅसवर मी हे वांग पूर्ण असं भाजून घेत आहे. छान असं पलटून पलटून आपल्याला वांग भाजून घ्यायचं आहे. चारही साईडनी व्यवस्थित आपल्याला वांग भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अर्ध वांग भाजलं गेलेलं आहे. आता मी याला एका जाळीवर ठेवलेलं आहे. परफेक्ट आता इथे वांग शिजून तयार आहे. तर आता थोडं थंड झालं की मी यावरची सालं काढून घेत आहे. या प्रकारे पूर्ण मी सालं इथे काढून घेत आहे वांग्याचे, बघू शकता. आणि याचा शेवटचा भाग असा कट करून घेते आहे. व्यवस्थित आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे वांग आतमधून किडक आहे की नाही. या प्रकारे वांग व्यवस्थित शिजलेलं पण आहे. आता मी याला छान असं बारीक करून घेत आहे. तुम्ही चॉपरने पण बारीक करू शकता, पण मी इथे असं मॅश करून घेतलेलं आहे वांग्याला. इथे साहित्यांमध्ये घेतलेलं आहे मी जिरं, मोहरी, कांदा, पातीचा कांदा, टमाटर, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या याप्रमाणे कट करून घेतलेले आहे. तिखट, हळद आणि धने पावडर घेतलेला आहे मी इथे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पातीच्या कांद्यामधली पात घेतलेली आहे इथे. तर चला मग आपण भरिताला फोडणी काढून घेऊ. तेल गरम झालं की मी इथे मोहरी घालून घेतलेली आहे, लसण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे आणि जिरंही घालून घेतलेलं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता जिरं मोहरी मस्त तडतडली आहे इथे. आता मी यामध्ये कांदा घालून घेते आहे. बारीक चिरलेला मी इथे कांदा घालून घेत आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण यामध्ये पातीच्या कांद्यामधला कांदा घालून घेऊ आणि तोही व्यवस्थित परतून घेऊ. हिरव्या मिरच्या घालून घेते आहे. हिरव्या मिरच्या छान परतल्या गेल्या की त्यामध्ये टमाटर घालून घेऊ आणि टमाटर छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊ. आता मी यामध्ये सुके मसाले घालून घेते आहे, हळद, तिखट आणि धने पावडर. त्याचप्रमाणे चवीनुसार मी इथे मीठही घालून घेत आहे.
व्यवस्थित आपल्याला हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आता मी यामध्ये शिजलेलं वांगं सोडून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता व्यवस्थित आपल्याला आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी पातीचा असा कांदा पातीच्या कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. पाच ते सात मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपलं भरीत शिजून तयार आहे. या यावरती मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपलं भरीत सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.